तब्बल 14 वर्षाच्या वनवासानंतर ज्या पद्धतीनं प्रभू श्रीरामांचं अयोध्या नगरीमध्ये स्वागत झालं होतं, अगदी त्याच पद्धतीनं हर्षोल्लासामध्ये सध्या ही अयोध्या नगरी सजलेली आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे मी सध्या ज्या ठिकाणी अयोध्या नगरीमध्ये आहे, माझ्या मागे जे प्रभू श्रीरामांचं जे मंदिर आहे आपण पाहू शकतो, त्या मंदिराचं सध्या भव्य दिव्य असं निर्माणाचं कार्य सुरू आहे. प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं सुद्धा निर्माणाचं कार्य सध्या सुरू झालेलं आहे. जवळपास त्या मूर्तीचं काम अंतिम टप्प्यात येऊन थांबलेलं आहे आणि 22 जानेवारी रोजी या मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण सर्व देशवासियांना, जगभरातील श्रीराम भक्तांना देण्यात आलेलं आहे. अयोध्या नगरी सध्या या सर्वांच्या श्रीराम भक्तांच्या स्वागतासाठी सज्ज झालेली आहे. माझ्या मागे आपण पाहू शकतो या ठिकाणी आता सध्याच्या घडीला या ठिकाणी या मंदिराच्या प्रवेशासाठी एकूण 6 प्रवेशद्वार आहेत. त्यापैकी फक्त हे आपण जे पाहतोय एकच प्रवेशद्वार सज्ज झालेलं आहे. या ठिकाणी ही जी गर्दी जमलेली आहे, ही जी गर्दी आहे ही प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आलेली आहे. प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं निर्माण पाहण्यासाठी ही गर्दी या ठिकाणी आलेली आहे. मात्र या ठिकाणी जसजशी गर्दी वाढत आहे तसतसं प्रशासनाचे जे नियम आहेत ते सुद्धा कठोर होत आहेत. या ठिकाणी या गर्दीकडे जे साहित्य आहे, या लोकांकडे भाविकांकडे जे साहित्य आहे, त्यांच्याकडे जे मोबाईल आहेत ते त्या ठिकाणी लॉकरमध्ये ठेवले जात आहेत. आणि अगदी त्याच्या मागे ज्या ठिकाणी ती क्रेन आपल्याला दिसते त्या ठिकाणाहून पूर्ण त्यांची चौकशी करून, त्यांची तपासणी करून त्यांना आतमध्ये सोडलं जातं आहे. सध्या या ठिकाणी जे श्रीराम भक्त आलेले आहेत त्यांना आतमध्ये शूटिंगची परवानगी नाही आहे, त्यामुळे ते थोडेसे नाराज आहेत. मात्र या भव्य दिव्य निर्माणाचं काम त्यांना पाहता येतं आहे, यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद पाहायला मिळतोय. सध्या या मंदिराचं काम पूर्ण झालेलं नाही, तरीही 22 जानेवारीचा मुहूर्त का ठरला असा प्रश्न आता सर्वांना पडलेला आहे. कारण दिवस अवघे कमी उरलेले आहेत आणि इतक्या कमी दिवसांमध्ये इतकं मोठं काम करणं हे सहज सोपं नाही आहे. इथले जे कामगार आहेत, जे कारागीर आहेत, ते दिवसरात्र एक करून या मंदिराच्या बांधणीसाठी प्रयत्न करत आहेत. तसेच अगदी आपण शहरात आल्यापासून ते या मंदिरापर्यंत जे रस्ते आहेत ते अगदी चकाचक करण्यात आलेले आहेत. तसेच या ठिकाणी जो रस्ता आहे, रस्त्याच्या आजूबाजूला जे अतिक्रमण होतं ते काढण्यात आलेलं आहे. यासह जे आजूबाजूचे घरं आहेत, दुकानं आहेत, त्यांना एक स्पेसिफिक नेमप्लेट म्हणजे त्यांची एक पाटी ही सुद्धा प्रशासनाने बनवून देण्यात आलेली आहे. आणि सर्व घरांना जो फ्रंट राहणार सर्व घरांचा तो अगदी एकाच रंगाचा राहणार आहे. त्यामुळे यावेळी हे जे रामलल्लांचं हे असेल, मंदिराचं निर्माण असेल, हे नक्कीच आगळं वेगळं असणार आहे. आणि या निर्माणाकडे सध्या संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे. अयोध्या नगरीतील प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Lokmat.